शैलेश टिळक, अध्यक्ष, महाराष्ट्र ज्युदो असोसिएशन. यावर्षी लातूरमध्ये प्रथमच बावन्नावी महाराष्ट्र राज्य सब ज्युनियर ज्युडो स्पर्धा लातूर जिल्हा ज्युडो संघटनेच्या सहकार्याने आपण आयोजित करतो आहोत. ही स्पर्धा दिनांक बावीस ते चोवीस असे तीन दिवस चालणार आहे. गिलवरकर मंगल कार्यालय, बार्शी रोड या ठिकाणी स्पर्धा पार पडेल. सब ज्युनियर गट म्हणजे तेरा ते पंधरा या वयोगटातील हे खेळाडू असतील. मुलं मुलींमध्ये ही स्पर्धा होईल. प्रत्येक म्हणजे मुलांमध्ये नऊ वजन गट, मुलींमध्ये नऊ वजन गट अशा अठरा वजन गटात ही स्पर्धा होणार आहे. आणि या अठरा वजन गटासाठी सत्तावीस जिल्ह्यातून जवळजवळ तीनशे चौतीस मुलं सहभागी होणार आहेत. आणि ही जी
एकच आवाहन करेन की लातूर जिल्ह्याला ही एक सुवर्ण संधी असल्यामुळं लातूर जिल्ह्यातील सर्व शाळा आणि कॉलेजमधले जे क्रीडाप्रेमी युवक युवती आहेत त्यांनी या स्पर्धा बघायला यावं आणि ह्या युद्धकला असलेला खेळ प्रकार शिकावा, जेणेकरून त्यांच्या नोकरीची त्यांना शाश्वती मिळेल आणि शरीर आणि मन दोन्हीही सुदृढ राहील. धन्यवाद.